याच्यात भरायचं असं. काही काही ठिकाणी बाजरीचे नागदिवे करतात, पण आमच्याकडे असं पुरणपोळीचे करतात नागदिवे. चंपाषष्ठीच्या आदल्या दिवशी नागपूजन असतं, त्या दिवशी करतात. याला आता असं रोल करायचं आणि असा दिवा बनवायचा. इकडून पण करायचा खालून, म्हणजे मग तो दिवा व्यवस्थित उभा राहतो. याच्यामध्ये मग तूप टाकून फु फुलवात टाकायची कापसाची आणि पेटवायची, मग प्रज्वलित करायचे. हे पहा, हे इथे असं करायचं, थोडंसं हलक्या हाताने प्रेस करायचं, म्हणजे मग वातीतून ठेवतो. हे नागदिवे ना आपल्या घ घरामध्ये म्हणजे आपल्या फॅमिलीमध्ये किती जेंट्स लोक आहेत तर त्यांच्या नावाने केले जातात पाच पाच, आणि देवाच्या नावाने पाच करायचे. तर मुलाच्या नावाने पाच, मिस्टरांच्या नावाने पाच आणि देवाच्या नावाने पाच, असे मी पंधरा केलेले आहेत नागदिवे. हे बघ, पंधरा केलेले आहेत मी. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा. असं नाही की मी पंधरा बोलले आणि नऊ दहाच बनवलेले आहेत. या कुकरमध्ये मी शिजायला टाकते. थोडंसं पाणी टाकायचं,
प्रज्वलित करायचे. हे तूप टाकते मी आता. केलं चालू.